हाय फ्रेंड्स, तुम्ही बघत आहात Sansarika Food channel आणि आज आपण बघणार आहोत गावरान पद्धतीचा पालक गरगट्टा. नावसुद्धा हे पारंपरिक आहे, गरगट्टा, पालकाचा गरगट्टा भाजी. चला तर मग सुरू करूया. इथे मी पालक स्वच्छ करून तो धुवून घेतला आहे. आता आपण तो कापून घेऊया. बारीक बारीक असा आपण तो कापून घेऊया. तुम्ही बघू शकता आपला पालक कापून रेडी झाला आहे. आता आपण फोडणी बनवून घेऊया. त्यासाठी मी कढईमध्ये घेतला आहे दोन चमचे तेल. तेल गरम झालं की आपण त्यात टाकणार आहोत जिरे, पाव चमचे जिरे, थोडेसे अख्खे शेंगदाणे, ते आपण थोडेसे परतून घेऊया. हे शेंगदाणे दाताखाली आले की खूप छान लागतात, म्हणून हे आपण अख्खेच घेतले आहे. आता आपण ते खमंग परतून घेणार आहोत. आता आपण त्यामध्ये टाकूया कापून घेतलेला भरपूर लसूण. यामध्ये तुम्ही लसूण आणि मिरचीचा ठेचासुद्धा टाकू शकता. दोन कापून घेतलेले कांदे ते आपण छान परतून घेणार आहोत. यामध्ये मी थोडंसं इनोव्हेशन केलं आहे कांदा आणि टोमॅटोचं. गावरान पद्धतीच्या पालकामध्ये कांदा आणि टोमॅटो नसतो, पण कांदा आणि टोमॅटोनी भाजी खूपच चविष्ट लागते. आता आपण त्यात कांदा टाकला होता, टोमॅटो परतून घेतला आहे. तो छान परतल्यानंतर आपण त्यात टाकणार आहोत थोडीशी हळद. हळदीने पालकाचा कलर तसाच राहील, तो काळा पडणार नाही. चवीनुसार लाल तिखट, थोडासा गरम मसाला. कुठल्याही पालेभाजीमध्ये तुम्ही जर थोडीशी हळद टाकली तर भाजीचा रंग बदलत नाही, तो तसाच हिरवागार छान राहतो. आता आपली फोडणी तुम्ही बघू शकता रेडी झाली आहे. आता आपण त्यामध्ये टाकूया आपण कापून घेतलेला पालक. पालक आपण फोडणीमध्ये छान शिजवून घेणार आहोत. पाणी न टाकता तो शिजवून घ्यायचा आहे. मीठ मात्र नंतर टाकायचं आहे. आता आपण पालक छान मऊसर होईपर्यंत शिजवून घेऊया.
आता आपण एका बाउलमध्ये घेणार आहोत दोन चमचे बेसन म्हणजेच चणा डाळीचं पीठ आणि दोन ते तीन चमचे भाजून शेंगदाण्याचा कूट. आता आपण हे छान मिक्स करूया. तुम्ही बघू शकता आपली भाजी छान शिजली गेली आहे. आता आपण ती अशीच घोटून घेऊया. यामध्ये जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तुरीची डाळ किंवा मुगाची डाळसुद्धा भिजवून टाकू शकता, त्याने सुद्धा एक वेगळी चव भाजीला येते. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत गरम पाणी. भाजीसाठी नेहमी गरम पाण्याचाच वापर करा, म्हणजे भाजीची चव बदलत नाही, छान लागते. जसं तुम्हाला घट्ट पातळ भाजी आवडत असेल किंवा हवी असेल तसं तुम्ही पाणी ॲड करायचं आहे. आता आपण त्यात टाकूया चवीनुसार मीठ, थोडीशी चिंच आणि थोडासा गूळ. आंबट गोड अशी भाजी आपली रेडी होईल. आता आपण भाजीला छान उकळी आणूया. भाजीला उकळी आल्यानंतर आपण त्यात टाकणार आहोत आपण बनवलेलं चणा डाळ आणि दाण्याचं कुटाचं मिश्रण. हे थोडं थोडं टाकत राहायचं आहे आणि लगेचच हलवत राहायचं आहे, गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीये. तुम्ही बघू शकता आपली भाजी छान रेडी होत आहे.
खूपच चविष्ट लागते, नक्की घरी ट्राय करून बघा. आणि जर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा आणि शेजारी बेल आयकॉन असतं तेही प्रेस करा, म्हणजे मी शेअर केलेल्या रेसिपीज तुम्हाला लगेचच मिळतील. ही सर्व करण्याची एक ट्रिक तुम्हाला मी सांगत आहे. त्यामध्ये आपण टाकणार आहोत दोन चमचे कच्चं तेल, त्याने भाजीची चव अजूनच छान लागते. आता आपली भाजी रेडी झाली आहे, आता आपण ती सर्व करूया. नक्की घरी ट्राय करून बघा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला कळवायला विसरू नका. Thank you.